एम पीवरून नुकताच येताच लातूरमध्ये शिफ्ट झालो आणि स्वामींचं बोलावणं आलं आम्हाला. हाय हॅलो, मी अर्चना. अर्चनाच ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर लातूरमध्ये येऊन आम्हाला फक्त चार दिवस झाले होते. आमच्या सामानाचं अजून सेटिंग झालं नव्हतं, तरी आमचं अचानक आमचं अक्कलकोटला जायचं ठरलं आणि त्या दिवशी नेमकी पौर्णिमा होती आणि गाडीतून जाताना आमच्या लक्षात आलं की आज पौर्णिमा आहे म्हणून. तर आमची अशी पहिली पौर्णिमा अक्कलकोटमध्ये झाली ही फक्त आणि फक्त स्वामींची इच्छा होती. स्वामींची इच्छा होती त्यामुळेच आम्हाला त्यांनी दर्शनासाठी बोलवून मिस्टरांच्या जॉबमुळे आम्हाला ठरवूनसुद्धा आम्हाला अशी पौर्णिमा झाली नसती दर्शनाची.
मिस्टर घेतलं.
तर अक्कलकोटमध्ये स्वामींचं दर्शन घेतलं आणि आम्ही आता पुढे निघालो तुळजापूरला. तुळजापूरमध्ये प पोचायला आम्हाला संध्याकाळचे सात वाजले होते, तरीसुद्धा तिथं लाईनमध्ये भरपूर गर्दी होती. पौर्णिमा असल्यामुळे लाईन लाईननुसार जायचं होतं, गर्दी भरपूर होती, पण दर्शन व्यवस्थित झालं. आमचं दर्शनाला जायचं म्हणून असं काहीच ठरलेलं नसतानाही अनपेक्षितपणे आमचं असं एम पीमधून अचानक आलो आणि दर्शन झालं महाराज.
ते म्हणतात महाराजांचं.
अक्कलकोटला जायला वेळ आणि पैसा नाही, तर फक्त आणि फक्त स्वामींची इच्छा लागते. तसंच काहीतरी आमच्यासोबत घडलेलं होतं आणि दर्शन झाल्यानंतर अगदी खूप छान वाटलं की लातूरमध्ये पहिल्यांदा आल्या आल्या स्वामींचं दर्शन झालं. नंतर आमचं सामान सेटिंग वगैरे पूर्ण झालं. तर चला, हा माझा हा असा होता स्वामी अनुभव. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा. Thank you.